नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, आजचा आपला पार्ट असणार आहे तीनशे चोवीसावा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. यामध्ये माहिती देखील असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तसेच टेलिग्राम चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून कराय सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपण याचा पी डी एफ हा अपलोड करत असतो. प्रश्न पहिला आहे, I am P प्रश्न आहे. येणाऱ्या भरतीमध्ये शंभर टक्के प्रश्न हा दिसणार म्हणजे दिसणारच. आता त्यामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले जातील ते आपण सर्व माहिती सकट कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे, भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती खालीलपैकी कोण बनले आहेत? प्रश्नामध्ये दोन प्रश्न तयार होतात. तर भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती कोण बनलेले आहेत? तर पर्याय एक C P Radhakrishnan. C P Radhakrishnan हे भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती बनलेले आहेत. दुसरा प्रश्न बनतो, सी पी राधाकृष्णन हे भारताचे कितवे उपराष्ट्रपती आहेत? तर पंधरावे आहेत. गेल्या वर्षी प्रश्न विचारला होता राष्ट्रपतींवर, ज्या काही द्रौपदी मुर्मू आहेत बघा, तर त्या भारताचे कितव्या राष्ट्रपती आहेत? तर ते आहेत बघा पंधराव्या. आणि उपराष्ट्रपती देखील आता पंधरावेच झालेले आहेत सी पी राधाकृष्णन. यांनी कोणाचा पराभव केला? तर बी सुदर्शन रेड्डी, इंडिया आघाडीचे ते उमेदवार होते बघा बी सुदर्शन रेड्डी, तर त्यांचा पराभव करत सी पी राधाकृष्णन हे भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती बनलेले आहेत. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक कितवी होती तर विचारलं तर बघा लक्षात ठेवायचं आहे सतरावी निवडणूक होती. कितवी? सतरावी निवडणूक होती. आणि उपराष्ट्रपती किती विचारले तर पंधरावे, हे दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत. आता सी पी राधाकृष्णन हे खूप चर्चेचे विषय सध्या ट्रेंडिंग विषय आहे. त्याचं कारण तर हे महाराष्ट्राचे राज्यपाल होते. कोणत्या राज्याचे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे ते राज्यपाल होते आणि त्यानंतर ते आता उपराष्ट्रपती बनलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, तमिळनाडू या राज्याशी ते संबंधित आहेत. आता महाराष्ट्राचे राज्यपाल होते म्हणून ते आता उपराष्ट्रपती बनले आहेत. तर उपराष्ट्रपती बनल्यानंतर आता ते महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल नसून आता महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त जो काही राज्यपालाचा कारभार आहे तर तो गुजरातचे जे काही सध्याचे राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, तर त्यांच्यावर आता सोपवण्यात आलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न बघा, कधी कधी यावर प्रश्न विचारला नाही तर राज्यपालांवर प्रश्न विचारला जाईल की महाराष्ट्राचे राज्यपाल सध्या कोण बनले ज्यांच्यावर अतिरिक्त कारभार सोपवण्यात आलेला आहे, तर आचार्य देवव्रत जे गुजरात राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत ते आता महाराष्ट्राचे अतिरिक्त राज्यपाल बनलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे. आता थोडीशी माहिती पाहून घेऊया. हे जे काही उपराष्ट्रपती पद आहे बघा, तर ते देशातील दुसरे सर्वोच्च घटनात्मक पद आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात. हा प्रश्न भरपूर रिपीट झालेला आहे. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. आता राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण बनले? तर सी पी राधाकृष्णन. हा देखील प्रश्न या ठिकाणी तयार होतो. जर आपण निवडणूक पाहिली तर निवडणुकीमध्ये बघा, लोकसभा व राज्यसभा यांतील सर्व सदस्यांनी यांची निवड ही केली जाते. लक्षात ठेवायचे, लोकसभा व राज्यसभा यातील सर्व सदस्यांनी याची निवड केली जाते. कार्यकाळ किती वर्षांचा असतो? तर पाच वर्षांचा कार्यकाळ असतो. I am P पाच वर्षांचा कार्यकाळ. त्यानंतर इतिहासात चार वेळा उपराष्ट्रपती हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. I am P हे देखील इतिहासामध्ये किती वेळा? तर चार वेळा उपराष्ट्रपती हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यामध्ये दोनदा सर्वपल्ली राधाकृष्णन, एकदा मोहम्मद हिदायतुल्ला आणि शंकर दयाल शर्मा. जर वर्ष आपण पाहिलं तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एकोणीसशे बावन्न व एकोणीसशे सत्तावन्न या वर्षी बघा बिनविरोध निवडून आले होते आणि मोहम्मद हिदायतुल्ला हे एकोणीसशे एकोणऐंशी साली आणि शंकर दयाल शर्मा हे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली बिनविरोध निवडून आले होते. जर आपण पाहिलं तर दोनदा निवडून आलेले उपराष्ट्रपती कोण? तर दोनदा निवडून आलेले उपराष्ट्रपती आहेत, एक आहेत सर्वपल्ली राधाकृष्णन आणि दुसरे आहेत हमीद अन्सारी. हे दोघे बघा दोनदा निवडून आलेले उपराष्ट्रपती आहेत. जर प्रश्न पाहिला भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण? तर भारताचे पहिले उपराष्ट्रपती आहेत सर्वपल्ली राधाकृष्णन, जे एकोणीसशे बावन्न साली भारताचे पहिले उपराष्ट्रपती बनले होते. या ठिकाणी तुमच्यासाठी प्रश्न, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? कमेंट करून सांगायचं आहे. आता आपण संसदेतील एकूण संख्याबळ पाहूया. तर संसदेतील एकूण संख्याबळ किती आहे? तर सातशे एक्क्याऐंशी एवढं संसदेतील एकूण संख्याबळ आहे. त्यामध्ये विजयासाठी आवश्यक मते किती हवी होती? तर तीनशे ब्याण्णव एवढी आवश्यक मते हवी होती. यामध्ये एन डी एचे संख्याबळ किती आहे? एन डी एचे संख्याबळ, तर एन डी एचे संख्याबळ आहे चारशे पंचवीस आणि इंडिया आघाडीचे संख्याबळ होतं तीनशे अकरा. लक्षात ठेवायचं आहे. सी पी राधाकृष्णन हे कोणत्या क कोणत्या पक्षाकडून उभे होते? तर बघा एन डी एकडून उभे होते सी पी राधाकृष्णन आणि बी सुदर्शन रेड्डी हे इंडिया आघाडीकडून उभे होते. आता महत्त्वाचे पॉईंट्स कव्हर करून घेऊया. शंकर दयाळ शर्मा यांच्यानंतर राज्यपाल पदावर असताना उपराष्ट्रपतीपदी निवड होणारे दुसरे राज्यपाल कोण ठरलेले आहे? तर सी पी राधाकृष्णन हे शंकर दयाळ शर्मा यांच्यानंतर राज्यपाल पदावर असताना उपराष्ट्रपतीपदी निवड होणारे दुसरे राज्यपाल ठरलेले आहेत. जर यावर प्रश्न विचारला नाही तर प्रश्न असा विचारला जाईल, राज्यपाल पदावर असताना उपराष्ट्रपती निवड होणारे पहिले राज्यपाल कोण? तर शंकर दयाळ शर्मा हे पहिले असून आता दुसरे ठरलेले आहेत सी पी राधाकृष्णन.
त्यानंतर संसद अधिवेशनादरम्यान राजीनामा देणारे पहिले उपराष्ट्रपती कोण? I am P प्रश्न आहे. जगदीप धनखड हे संसद अधिवेशनादरम्यान राजीनामा देणारे पहिले उपराष्ट्रपती आहेत. त्यानंतर पदावर असताना राजीनामा देणारे ते कितवे उपराष्ट्रपती ठरलेले आहेत? तर पदावर असताना राजीनामा देणारे ते तिसरे उपराष्ट्रपती ठरलेले आहेत. जर आपण त्यांची नावे पाहिली तर वराह व्यंकटगिरी, भैरोसिंग शेखावत, जगदीप धनखड अशी तीन नावे आहेत बघा जी पदावर असताना त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर आरोग्याच्या कारणास्तव राजीनामा देणारे पहिले उपराष्ट्रपती कोण? तर जगदीप धनखड हे आरोग्याच्या कारणास्तव राजीनामा देणारे पहिले उपराष्ट्रपती आहेत. त्यानंतर आपण पाहूया सर्वाधिक कालावधी ज्यांनी उपराष्ट्रपती पद हे सर्वाधिक कालावधीसाठी सांभाळलेलं आहे, तर त्यामध्ये हमीद अन्सारी हे नाव येते बघा. हमीद अन्सारी ज्यांनी सर्वाधिक काळ उपराष्ट्रपती पद हे सांभाळलेलं आहे. सर्वात कमी कालावधीसाठी कोणी उपराष्ट्रपती पद हे सांभाळलेलं आहे? तर वराह व्यंकटगिरी यांनी सर्वात कमी उपराष्ट्रपती पद हे सांभाळलेलं आहे. किती दिवस? तर सातशे एकवीस दिवस. आणि हमीद अन्सारी यांनी किती दिवस सांभाळलेलं आहे? तर तीन हजार सहाशे बावन्न एवढे दिवस त्यांनी सांभाळलेलं आहे. त्यानंतर सर्वात कमी वयात उपराष्ट्रपती बनलेले कोण आहेत? तर बी डी जत्ती. बी डी जत्ती हे सर्वात कमी वयात उपराष्ट्रपती बनलेले आहेत. आणि सर्वाधिक वयात कोण बनले आहेत? तर भैरोसिंग शेखावत. दोन्ही नावे लक्षात ठेवायचे आहेत, भैरोसिंग शेखावत. त्यानंतर उपराष्ट्रपतीनंतर राष्ट्रपती झालेले कोण कोण आहेत? तर सर्वपल्ली राधाकृष्णन, झाकीर हुसेन, वराह व्यंकटगिरी, आर व्यंकटरमन, शंकर दयाळ शर्मा, के आर नारायणन हे उपराष्ट्रपतीनंतर राष्ट्रपती झालेले आहेत. लक्षात ठेवायचं किती जण आहेत? तर सहा जण आहेत. त्यानंतर आतापर्यंत झालेले उपराष्ट्रपती एकदा रिव्हिजन घेऊया. कधी कधी विचारलं जातं बघा, खालीलपैकी कोण हे भारताचे उपराष्ट्रपती नव्हते, त्यासाठी I am P आहेत बघा. सर्वपल्ली राधाकृष्णन हे पहिले होते भारताचे. त्यानंतर झाकीर हुसेन, वराह व्यंकटगिरी, गोपाल पाठक, बी डी जत्ती, मोहम्मद हिदायतुल्ला, आर व्यंकटरमन, शंकर दयाळ शर्मा, के आर नारायणन, कृष्णकांत, त्यानंतर भैरोसिंग शेखावत, हमीद अन्सारी, व्यंकय्या नायडू, जगदीप धनखड आणि आता बनलेले सी पी राधाकृष्णन. सध्याचे ट्रेंडिंग विचारले जाऊ शकतात. जगदीप धनखड हे चौदावे होते, सी पी राधाकृष्णन हे पंधरावे आहेत, व्यंकय्या नायडू हे तेरावे होते.
आता आपण मतदानाकडे येऊया. एकूण मतदार किती होते? तर सातशे सदुसष्ट एवढे एकूण मतदार होते. झालेलं मतदान किती? तर सातशे बावन्न एवढ्यांनी बघा मतदान केलं होतं. जर टक्केवारीमध्ये आपण पाहिलं तर अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन, किती? अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन एवढं मतदान हे उपराष्ट्रपती पदासाठी नुकतंच पार पडलं होतं. त्यामध्ये सी पी राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मते मिळाली होती. किती? चारशे बावन्न. आणि बी सुदर्शन रेड्डी यांना किती मते मिळाली? तर तीनशे मते मिळाली. अपात्र मते किती होती? तर पंधरा, पंधरा एवढी अपात्र मते होती. रद्दमत किती होते टपालाद्वारे? तर एक हे रद्दमत होतं टपालाद्वारे. हा आहे प्र पहिला प्रश्न. यामध्ये जवळपास सर्व माहिती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. प्रश्न कोणता विचारला तरी त्याचं उत्तर आपल्याला यायला हवं अशी सर्व माहिती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. सध्या ट्रेंडिंग विषय, कोणताही प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरा प्रश्न आहे, इस्रो हे देशातील दुसरे प्रक्षेपण संकुल कोठे बांधत आहे? हा देखील I am P प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, तुतिका सॉरी तुतीकोरिन तमिळनाडू. तुतीकोरिन तमिळनाडू या ठिकाणी इस्रो देशातील दुसरे प्रक्षेपण संकुल बांधत आहे. इस्रो बांधत आहे. तर इस्रोची स्थापना आणि इस्रोचे पहिले अध्यक्ष कमेंट करून सांगायचे आहेत. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत व्ही नारायणन. इस्रोचं मुख्यालय कुठे आहे? बंगळुरू या ठिकाणी आहे इस्रोचं मुख्यालय. इस्रोचे पहिले अंतराळ प्रक्षेपण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर इस्रोचे पहिले अंतराळ प्रक्षेपण केंद्र हे श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश या ठिकाणी असून त्याचं नाव आहे सतीश धवन अंतराळ केंद्र. कधी कधी प्रश्न विचारला जातो, सतीश धवन अंतराळ केंद्र हे कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे बघा आंध्र प्रदेश श्रीहरिकोटा या ठिकाणी, जे पहिले अंतराळ प्रक्षेपण केंद्र आहे. आता हे जे काही इस्रोचे देशातील दुसरे प्रक्षेपण संकुल आहे तर ते केव्हापर्यंत त्याचं बांधकाम पूर्ण होणार आहे? तर डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत त्याचं पूर्ण बांधकाम होणार आहे. पायाभरणी केव्हा करण्यात आली होती? तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस साली पायाभरणी ही त्याची करण्यात आली होती. याचा वापर काय? तर प्रामुख्याने स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकलच्या प्रक्षेपणासाठी याचा वापर होणार आहे. शॉर्टमध्ये एस एस एल व्ही, त्याचा फुल फॉर्म आहे स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकल. तिसरा प्रश्न आहे, मानव विकास निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत हा कितव्या क्रमांकावर आहे? हा देखील I am P प्रश्न आहे, हा देखील रिपीटेड प्रश्न आहे जो दरवर्षी रिपीट होत असतो. तर मानव विकास निर्देशांक हा प्रकाशित झाला असून त्यामध्ये भारताचा क्रमांक जर आपण पाहिला तर ती एकशे तिसावा, किती? एकशे तिसावा क्रमांक आपल्या भारताचा आहे. प्रकाशित कोणी केलं? तर U N D P. यावर देखील प्रश्न विचारला जातो, मानव विकास निर्देशांक हा प्रकाशित कोण करते? तर U N D P हे मानव विकास निर्देशांक प्रकाशित करत असते. यामध्ये मानव विकास निर्देशांकामध्ये भारत आणि बांगलादेश दोन्ही देशांचा जो काही क्रमांक आहे तर तो एकशे तिसावा आहे. कधी कधी प्रश्न विचारला जाईल, भारतासोबत कोणत्या देशाचा मानव विकास निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये एकशे तिसावा क्रमांक आहे, तर लक्षात ठेवायचा आहे बांगलादेश. पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे तर आईसलँड हा पहिल्या क्रमांकावर आहे. टॉप चार जर आपण देश पाहिले तर आईसलँड पहिल्या क्रमांकावर, दुसऱ्या क्रमांकावर आहे नॉर्वे, तिसऱ्या क्रमांकावर आहे स्वित्झर्लंड, चौथ्या क्रमांकावर आहे डेन्मार्क. जर आपले शेजारी देश पाहिले आणि त्यांची त्यांचा क्रमांक पाहिला तर चीन हा पंच्याहत्तराव्या क्रमांकावर आहे, श्रीलंका हा अठ्ठ्याहत्तराव्या क्रमांकावर आहे, भूतान हा एकशे सत्तावीसाव्या क्रमांकावर आहे, बांगलादेश एकशे तिसाव्या क्रमांकावर आहे, नेपाळ एकशे पंचेचाळीसाव्या क्रमांकावर, म्यानमार एकशे एकोणपन्नासाव्या क्रमांकावर आणि पाकिस्तान हा एकशे शहाऐंशीव्या क्रमांकावर आहे. चौथा प्रश्न, देशात पहिल्यांदाच अनुसूचित जातीचे व उपवर्गीकरण कोणत्या राज्याने केलेले आहे? I am P प्रश्न आहे. तर देशात पहिल्यांदाच अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण हे तेलंगणा, पर्याय ब तेलंगणा राज्य सरकारने केलेले आहे. कधी कधी प्रश्न फिरवून विचारला जाईल, अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर तेलंगणा हे अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. तेलंगणा, हैदराबाद तेलंगणाची राजधानी आहे. रेवंत रेड्डी हे तेलंगणाचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. आता ही जी काही समिती नेमण्यात आलेली बघा अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण करण्यासाठी, तर त्या समितीचे अध्यक्ष आहेत निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती शमीम अख्तर. नाव लक्षात ठेवायचं आहे, शमीम अख्तर हे त्या समितीचे अध्यक्ष होते. या आयोगाने सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात एकूण पंधरा टक्के आरक्षणासाठी एकोणसाठ अनुसूचित जाती एस सी समुदायांना तीन गटांमध्ये बघा विका विभागण्याची शिफारस केली होती. कोणी? तर हे जे काही शमीम अख्तर यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती बघा, तर त्या समितीने पंधरा टक्के आरक्षणासाठी एकोणसाठ अनुसूचित जाती एस सी समुदायांसाठी तीन गटांमध्ये विभागण्याची शिफारस ही केली होती. अनुसूचित जातीचे तीन गटात वर्गीकरण, त्यामध्ये तीन गट आहेत बघा, एक दोन तीन. पहिल्या गटामध्ये एक टक्के आरक्षण पंधरा समुदाय, दुसऱ्या गटामध्ये नऊ टक्के आरक्षण अठरा समुदाय, त्यानंतर तिसऱ्या गटामध्ये पाच टक्के आरक्षण सव्वीस समुदाय, असे तीन गट हे तयार करण्यात आलेले आहेत. एकूण किती? तर एकोणसाठ अनुसूचित जातींसाठी लक्षात ठेवायचं आहे.
पाचवा प्रश्न आहे, नुकतंच चर्चेत असणारे गेन झेडचे हिंसक आंदोलन कोणत्या देशात काढण्यात आले होते? I am P प्रश्न आहे, तर पर्याय ब नेपाळ. नेपाळ या देशामध्ये गेन झेडचे हिंसक आंदोलन हे नुकतंच आपल्याला पाहावयास मिळालेलं आहे. आता ते कशासाठी आणि का घडलं होतं तर ते देखील सर्व आपण या ठिकाणी कव्हर करणार. त्या अगोदर जे काही नेपाळचे मुख्यमंत्री होते बघा के पी शर्मा ओली, तर यांनी नुकतंच राजीनामा दिलेला आहे. जे काही नेपाळचे मुख्यमंत्री सॉरी नेपाळचे पंतप्रधान होते, नेपाळचे पंतप्रधान लक्षात ठेवायचं आहे, चुकून मुख्यमंत्री बोललो तर नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिल्यानंतर त्या देशाचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी देखील राष्ट्रपतीपदाचा राजीनामा दिलेला आहे. दोन्ही महत्त्वाचे पद हे सध्या रिक्त झालेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, के पी शर्मा ओली हे पंतप्रधान होते आणि रामचंद्र पौडेल हे त्या देशाचे राष्ट्रपती होते. आता हे हिंसक झेड जेन झेडचे हिंसक आंदोलन कशासाठी काढण्यात आलं होतं तर बघा, सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी हटवण्याचा निर्णय हा घेण्यात आला होता. बघा किती, सव्वीस सोशल मीडिया जे काही प्लॅटफॉर्म होते बघा, तर त्यावर त्या सरकारने बंदी घातली होती. कशासाठी तर त्यांना नोंदणी करणं गरजेचं केलं होतं बघा, नोंदणी करणं. परंतु ती नोंदणी केल्या केली नसल्याने सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी यांनी लावली होती आणि ती बंदी लावण्या कारणाने यांनी बघा हे आंदोलन केलं होतं. परंतु ते आंदोलन इतकं हिंसक झालं की त्या ठिकाणी वीस जणांचा मृत्यू झाला होता बघा, जवळपास बावीस जणांचा मृत्यू झाला होता. आणि जे काही आदेश दिला होता बघा शूट ॲट साईटचा, तर ज्यांनी आदेश दिला होता जे डी एस पी आहेत बघा डी एस पी, तर त्यांना देखील या आंदोलकांनी ठार केलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, ज्या डी एस पीने डी एस पीने बघा शूट ॲट साईटचा ऑर्डर दिली होती तर त्या डी एस पीला त्यांनी ठार केलेला आहे. गृहमंत्री कोण होते तर रमेश लेखक. रमेश लेखक हे गृहमंत्री होते, परंतु त्यांनी देखील त्या ठिकाणी गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला आहे. नेपाळचे संसद भवन देखील त्यांनी पेटवलेलं आहे. संसद भवन जे होते बघा नेपाळचे, तर ते देखील आंदोलकांनी पेटवलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, गेन झेड हे I am P topic आहे बघा, जे सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सर्व प्लॅटफॉर्मना सरकारने नोंदणी आवश्यक केली होती, परंतु सात दिवस त्यांनी मुदत दिली होती आणि सात दिवसामध्ये नोंदणी करण्यास ते अपयशी ठरले होते आणि यासाठी त्यांनी बंदी घातली होती. याचं कारण काय तर खोट्या बातम्या, सायबर गुन्हे, राष्ट्रीय सुरक्षेच्या चिंता यासाठी बंदी घालण्यात आली होती बंदी घालण्यात आली होती. कशासाठी तर खोट्या बातम्या, सायबर गुन्हे आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या चिंता या कमी करण्यासाठी यावर बंदी घालण्यात आली होती. परंतु त्याविरोधात गेन झेडने हे हिंसक आंदोलन केलं आणि जवळपास त्यामध्ये बावीस जणांचा मृत्यू झाला. आणि या बावीस जणांचा मृत्यूसाठी जे काही डी एस पी आहेत बघा, डी एस पी त्यांचा देखील त्या ठिकाणी त्यांना देखील त्या ठिकाणी ठार करण्यात आलं होतं. पंतप्रधान आणि राष्ट्रपती लक्षात ठेवायचे आहेत, के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिलेला आहे आणि रामचंद्र पौडेल यांनी देखील त्या पदाचा राजीनामा दिलेला आहे, राष्ट्रपती पदाचा. पुढचा सहावा प्रश्न आहे, भारताने हायड्रोजनवर चालणारी ट्रेन ही नुकतंच कोठे लॉन्च केलेली आहे? तर भारताने हायड्रोजनवर चालणारी ट्रेन ही नुकतंच पर्याय अ जिंद ते सोनीपत या दरम्यान बघा लॉन्च केलेली आहे. आता जिंद ते सोनीपत हे कोणत्या राज्यात आहे? तर हरियाणा. लक्षात ठेवायचे हरियाणा. कधी कधी प्रश्न विचारला जाईल कोणत्या राज्यात, तर हरियाणा राज्यामध्ये बघा भारताने हायड्रोजनवर चालणारी पहिली ट्रेन ही लॉन्च केलेली आहे. मार्ग जर पाहिला तर जिंद ते सोनीपत. लांबी आपण पाहिली तर एकोणनव्वद किलोमीटर लांबी आहे. किती? एकोणनव्वद किलोमीटर लांबीची एवढी ही भारताची पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन असणार आहे. त्यानंतर हायड्रोजन ट्रेन चालवणारा भारत हा कितवा देश ठरलेला आहे? तर पाचवा देश. हा देखील I am P प्रश्न आहे. हायड्रोजनवर ट्रेन चालवणारा भारत हा पाचवा देश ठरला असून पहिल्या क्रमांकावर होतं जर्मनी. जर्मनीने बघा सर्वप्रथम हायड्रोजनवर चालणारी ट्रेन ही लॉन्च केली होती. त्यानंतर दुसरा देश आहे फ्रान्स, तिसरा देश आहे स्वीडन, चौथा देश आहे चीन आणि आता आपला पाचवा देश ठरलेला आहे भारत. इंजिन पॉवर जर आपण पाहिली तर बाराशे हॉर्स पॉवर्स एवढी बघा इंजिन ही त्या ट्रेनची असणार आहे, जी जगातील सर्वाधिक शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन आपली ठरलेली आहे. किती? बाराशे हॉर्स पॉवर. प्रवासी क्षमता किती आहे? तर सव्वीसशे एवढी प्रवासी क्षमता आहे. कोच किती आहेत? दहा कोच आहेत. वेग हा जास्तीत जास्त एकशे दहा किलोमीटर प्रति तास एवढा त्याचा असणार आहे. सातवा प्रश्न आहे, थायलंड देशाचे बत्तीसावे पंतप्रधान खालीलपैकी कोण बनले आहेत? तर थायलंड देशाचे बत्तीसावे पंतप्रधान हे पर्याय ड अनुतीन चार्नविराकुल. अनुतीन चार्नविराकुल हे थायलंड देशाचे बत्तीसावे पंतप्रधान बनलेले आहेत. त्याचं कारण तर ज्या काही पेंतोंगतार्न शिनावात्रा होते बघा, पेंतोंगतार्न शिनावात्रा, तर यांना बघा न्यायालयाने बघा त्या पदावरून हटवले होते. पंतप्रधान पदावरून न्यायालयाने पेंतोंगतार्न शिनावात्रा यांना हटवण्यात हटवले होते. त्यानंतर हे पद रिक्त झाल्यानंतर आता अनुतीन चार्नविराकुल हे थायलंड देशाचे बत्तीसावे पंतप्रधान बनलेले आहेत. पक्ष जर आपण पाहिला तर भूमजैथाई पार्टी, भूमजैथाई पार्टी हे त्या पक्षाशी संबंधित अनुतीन चार्नविराकुल. त्यांनी आतापर्यंत उपपंतप्रधान पद, गृहमंत्री पद आणि आरोग्यमंत्री पद हे तीन महत्त्वाचे पद त्यांनी भूषवलेले आहेत.
एक महत्त्वाचा पॉईंट इथे सांगतो, पेंतोंगतार्न शिनवात्रा हे जे काही पंतप्रधान होते तर थायलंड देशाचे ते सर्वात तरुण पंतप्रधान होते, ज्यांना न्यायालयाकडून हटवण्यात आलं होतं. आठवा प्रश्न आहे, एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना सुरू करणारे देशातील पहिले शहर कोणते ठरलेले आहे? तर एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृषी योजना सुरू करणारे देशातील पहिले शहर ठरलेले आहे भुवनेश्वर, जे ओडिसा राज्यात आहे. कोणत्या राज्यात? तर ओडिसा राज्यातील जे काही भुवनेश्वर आहे तर ते एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना सुरू करणारे देशातील पहिले शहर ठरलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न माहितीसकट आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही कोणत्याही सरळ भरती असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. यामध्ये जवळपास पाच ते सहा प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये आपल्याला पाहावयास मिळतील एवढी शंभर टक्के गॅरंटी. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.